आता बघ व्हिडिओ करतोय आपण. हा, हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? बघ रडला तर मी व्हिडिओ बनवणार नाही. हा, चुप एकदम. आज मी तुम्हाला ना हा शिव आहे, हा सारखा रडत असतो आणि सगळ्या काही वस्तू ना शिवलाच पाहिजे असतात बरं का. हा, इशू दीदीला, इशू दीदीच्या हातात ज्या वस्तू असतात त्या. आणि हा आज मी तुम्हाला ना मुलांचं छान असं म्हणजे टॉय, त्यांच्याकडे काय काय खेळणी आहे त्याचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे.
नको.
तर तुमच्याकडे पण असं छान छान कलेक्शन आहे का, आम्हाला कमेंट करून कळवा. तर हे बघा, हा काय शिव, याचं नाव काय? याचं नाव आहे पिकाचू. ये ग इशू, ये ना. इशू दीदी का बरं येत नाही माहिती का? कारण की शिवभैयाने आत्ताच तिला मारलेलं आहे, त्यामुळे इशू दीदी येत नाहीये. तर हा आहे इशू दीदीचा डॉगी, जो की इशू दीदी जास्त वेळ खेळत नाही. आता परत पुढचं जे आहे त्याचं नाव काय इशू? बाबू. याचं आहे बाबू नाव. हा ना आम्ही घरीच घेतलेला आहे. आता याचं नाव काय शिव?
चाचा येतो.
ससा. हा जो ससा आहे तो आमचा शिव भैयाचा आहे बरं का.
चाचा
हम्म,
घरी घेऊन जाऊ आपण.
आपण घरी घेऊन जाऊ. तर हा ससा आहे ना आमच्या शिवचा आहे. तर आमची इशू दीदी ना व्हिडिओ कॉलमध्ये सारखी मावशी ससा दाखव ना, ससा दाखव ना अशी करत असते, त्यामुळे आम्ही सोबत हा ससा घेऊन आलेलो आहे. चला पुढचं दाखवा. याचं नाव काय?
हत्ती.
हाती. म्हणजेच काय, याला लकी. याला ना आम्ही लकी म्हणत असतो.
एलिफंट.
तर हा आहे लकी आमचा.
लकी.
हे काय झालंय? आता पुढचं दाखव आणा, पुढचं आण इशू शिव, पुढचं आण. आणि याचं नाव काय? याचं नावच नाही ठेवलंय.
म्यू.
मेव. याचं नाव आहे मेव, जी की आमची सर्वांची आवडती आहे. बघा आता
आता
आता हरिण तर तिकडे रे शिव. आणि ही आहे परत दुसरी कॅट. ही जी आहे ही म्याव सारखी पूर्ण, आणि ही आहे कॅट सारखीच आहे. तर याच्यात हा एक कलर आहे, ही दुसरी म्याव आहे. आम्ही अशी अशी घाबरवत असतो भो.
बाय.
आता ही तिसरी म्याव आहे.
आता आवडली मला.
आवडली शिवला, आवडली बरं का. आता ही चौथी म्याऊ आहे.
आता हे चौथी म्याव आली.
हा चला, अशा प्रकारच्या ह्या चार म्याऊ आहे. आणि सर्वात मोठं म्हणजे आमचा सर्वात मोठा बाबू, तो मी तुम्हाला दाखवते. तर बघा, हा सर्वात मोठा बाबू आहे आमचा, जो की सर्वांचा आवडतीचा आहे. असं ठेव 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 ठेव. हा बरोबर शिवच्या शिव जेवढा उंच आहे ना तेवढाच हा पण उंच आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये जरी दिसत नसला ना तरी हा खूप मोठा आहे बघा.
मी नाही जायचं.
हा हा आवाज आहे बघा. दीदीचा आहे, गेला दीदीकडे दाखवायला. बघा,
आता दाखव मला.
दाखव देना रे, दाखव देना.
अरे दादा ना दीदी, अरे दीदीचा डोल दे.
आता बघा, ही सर्वात ही दीदीची डॉल आहे बर का.
अरे माय, अरे.
काही दाखवू देत नाहीये. याचा असंच व्हिडिओ चालू केला म्हणजे लेकरांचा असंच चालू असतं काही ना काही. याच्या हातातून ओढ, त्याच्या हातातून घे, त्याच्या हातातून ओढ, त्याच्या हातातून घे. चला, आमचे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, see you.
Bye bye. See you.
चला.